नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं स्वागत करीत आहे. मला शेव आणि चिरमुरे आवडते. चिवडा करायचा आहे. काय दुपारचं थोडंसं शेवाय आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे मी. ॲक्च्युली काय झालं ना, मी खूप छान अनुभव शेअर करणार आहे तुमच्यासोबत. पण म्हणलं <laughs> काय काय दुपारचं उरलं ते दाखवा.
मम्मा, पाणी दे.
इथे बघ बाळा,
करणे ना.
प्यायचं बाळा. तर जगन्नाथपुरीचं लागलंय त्यांनी, म्हणजे जगन्नाथपुरीचं म्हणजे कानाचं सिरियल लागलंय, देवाचं लागलंय म्हणे.
देवाचं.
तर ते देव परीक्षा बघतो. एक महाराज असतात ते आणि एक कानाचा मित्र असतो. तर त्यांनी तत्पूर्वी मी ती कहाणी सांगायच्या आधी हे सांगते, मी टी व्हीवर ते बघायला ना म्हणून ते सांगते. तर एकांकडे आजारी व्यक्ती बनून म्हातारीचं रूप घेऊन मित्राकडे जातो, त्याच्या कानाच्या मित्राकडे त्याच्या परीक्षा बघायला. केलं स्वयंपाक, नैवेद्य, पहिला भोग देवाला देईल का भुकेलेल्यांना देईल. तर ते महाराज असतात ते देत नाहीत. तिकडं म्हातारी आहे, माझ्या भावा मुलाला भूक लागली खूप, द्या काहीतरी खायला असं म्हणल्यावर ते देत नाही महाराज. पण मुलगाची परीक्षा बघितल्यावर तो परीक्षा पास होतो. कानाचा मित्र तो पास होतो, तो देतो, त्याच्याकडे जे असतं ते जेवायला देतो. छप्पन भोग तर नसते त्याच्याकडे, पण महाराजांकडे असते, पण पण त्यांनी ओळखायला कमी पडते. तर हे मी का सांगत आहे, तर याच्यावरूनच मी एका ताईंचं कहाणी सांगणार आहे. मी त्यांच्यासोबत पण घडलेली घटना आहे. तुम त्या महाराजांकडे छप्पन्न भोगाचा भंडार असतो, पण तो ओळखायला कमी पडतो देव. म्हणजे ॲक्च्युली असे खूप जणांचे असे अनुभव आहेत की देव त्यांच्यासाठी ना तर मानव रूपातच त्यांनी दर्शन दिलेले आहे. तर आपल्याला कुठल्याही दुसऱ्या रूपात दिलं तर भीती वाटेल, तर त्यांनी माणसाच्या रूपातच आपल्याला भेट दिलेली आहे. असे खूप जणांचे घडलेले आहेत. आणि मला हे देखील माणसाच्या रूपातच देवाचं दर्शन होत आहे. आणि इकडे भाताला शिट्ट्या येणार, शिट्टी येणारच आता. तर हे जगन्नाथपुरीचं लागलं ते सांगत होते ना, तर तर मी सांगते, तर ते आजी थेऊरला आलेले होते. तर ते तिकडे सारसबागेकडे जातात म्हणे, पुण्याच्या सारसबागेकडे, तिकडेचं गणपती सारसबागेकडचं त्यांना खूप पावलेलं आहे म्हण. आणि त्यांचं सगळं काही सांभाळ केलेला आहे म्हणे. त्याचं तर इतकं त्यांनी वर्णन करत होते, इतकं सांगत होते ना, काय सांगू शकत नाही म्हणलं होतं त्याने. जगन्नाथपुरीचं जगन्नाथपुरीचं तोंडात गणपतीचं त्यांनी म्हणले असं डोळ्यात पाणी येत होतं त्यांच्या. देवाचं बरोबरी कोणी कोणासोबत करू शकत नाही. तर सारस बागेतील गणपती, तो जो गणपती आहे त्यांना पावणारा आहे आणि त्यांना झेललाय म्हण, असं पूर्ण संकटात त्यांना साथ दिलेला आहे. मग ते म्हणजे प्रत्येक अनुभव आम्ही शेअर करू शकतो नाही, इतकं सांगू शकतो की गणपतीचा सांगू शकत नाही म्हणजे त्यांनी खूप त्यांना अनुभव मिळालेला आहे म्हणे. तर आणि काय म्हणत होते, हा त्यांना गणपतीना बालरूपामध्ये दर्शन दिलं, पण तो मुलगा ते मुलगा आहे ना गणपती आहे त्यांना नंतर न कळून चुकलं. तर ते आता भांडत आहेत त्या आजी एक्क्याऐंशी वर्षाचे आजी भांडत आहेत की मला तुम्ही का दर्शन माणसाच्या रूप बा बालरूपात जर दर्शन द्यायला आला, पण तुम्ही आहे त्यांना ते डोळ्यात तेवढं सामावलं नाही म्हण, बघताना घाबरलेत म्हणते मी असं. इतकं भयानक तेज ते आणि एकदम घाबरले म्हण. तू मला दर्शन दिला ते दिला बालरूपात, पण मला तितकं तुला बघण्याची ताकद काय दिला म्हणून ते भांडत आहेत म्हणे. त्या गणपतीला अजून सुद्धा भांडत म्हणे, उत्तर मिळण्यापर्यंत त्यांनी भांडत आहेत आणि शिव्या वगैरे पण देतात म्हणे. इतकं नातं त्या गणपतीशी त्यांचं अतूट असं झालेलं आहे. मी ना कॅबेज आणलेली आहे हे बघा, आणि कोबी आणलेली आहे, कॅबेज आणि कॉलीफ्लॉवर हे चाळीसचा गड्डा घेतलेली आहे. हे बघा स्वरूपला काल भाजीला गेल्यावर हे आवडलेलं होतं. आता कोबी कापणार आहे. कोबीचं कसं कापताना वास येते फ्लावरचा. तर त्यांचा अनुभव खूप खतरनाक होता की त्यांना अजून उत्तर मिळावं त्यांना अशी अपेक्षा आहे. तर गणपती त्यांना उत्तर देऊ दे लवकरात लवकर, मी पण असं म्हणते, प्रार्थना करते. कारण काही प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळेस्तोपर्यंत आपल्याला बरं वाटत नसते, ते माणसांकडून असू दे देवांकडून असू दे. मी ना मला मला उत्तर मिळवायचं असेल तर हो किंवा नाहीची चिठ्ठी घालते, त्याच्यातून मला माझे उत्तर मिळतं मला. तर असं तुम्हाला कशामध्ये दर्शन दिलं आहे का देव, तर तुम्ही ओळखायला कमी पडलात का, तुम्ही पण सांगा असं कमेंटमध्ये तुम्हाला कशामध्ये अवतार. आणि असे काही जण विचार करत जाऊ नका की एका मुलीला विचारलं ते मठात तुझा अनुभव काय, तर ती म्हणली की सांगायचं नसतं. तसं काही नसतं, आपण आपल्या स्वामींची सेवा करत दास वाढवत आहोत, सेवेकरी वाढवत आहोत. तर म्हणजे तसं ए न सांगितलं की एक बॅड इम्प्रेशन पडतं, सांगितलं की चांगलं इम्प्रेशन पडतं. तुम्ही तुम्ही तुम्हाला विचार करून बघा. देवाची सेवा करत आहात, सांगायचं नसतं असं कोण हे अफवा पसरवतात काय माहीत. चला असू द्या. आणि आईस्क्रीम विकतात ते, कुल्फी विकतात घरोघरी. चार महिने इकडे येतात ते, गावी गावी राहत असतात ते आजोबा. तर त्यांचं नाव काय तर सांगितलं ते मी विसरले. मग गावावरनं चार महिने इकडे घरदार तिकडे सोडून येतात सगळ्यांना. इकडे खोली घेतात आणि खूप छान त्यांची कुल्फी असते. सकाळी दहाला सुरुवात केली की चारपर्यंत त्यांचं संपतं. मी म्हटलं तुम्ही अजून विकू शकता की, पण ते म्हणतात आहे त्याच्यात समाधानी आहे मी. पण आप आमच्या शहरात म्हणजे पुणे शहरात आहे त्यात समाधानी राहू शकत नाही आपण, कारण तेवढं पुरवठा जेवढी पुरवठ्यापेक्षा मागणी वाढत असते तर त्यामुळं होत नसतं. तर ते खेडेगावातले आहेत, फक्त चार महिन्यासाठी ते तिथं कायमस्वरूपी राहणाऱ्यांना आहे त्यात समाधानी मानू शकत नाही. प्रत्येकजण इथं नवरा बायको मिळून काम करतात आणि ॲक्च्युली ज्यांच्याकडे भरभरून देवाने दिलेलं आहे ते सुद्धा घरात बसत नाही. काही जण मनोरंजनासाठी जात असतील, पण काही जणांना पैशाचा हवा आहे म्हणून जातात लेकरांना टाकून वगैरे. पण कोणी शांत बसलेलं नाही. मला इतकं सांगायचं की तर त्या आजोबांशी तुम्ही सहमत आहात का? आहे त्याच्यात समाधानी आहे. बघा, एक रूम, हॉल आणि एक किचन एवढ्यासाठी सात पाच ते सात हजार त्या एरियानुसार भाडं आहे. जर महिन्याला आपल्याला सात हजार लाईट बिल सोडून परत पार्किंगचं पण घेतात काही जण, रिक्षा ठेवत असेल, रिक्षा असेल तर रिक्षाचं पण पार्किंगची वेगळी, असे वेगवेगळे खर्च असतात. लेकरांचं तर आजारपण वगैरे काही सांगूच नका. तर तुमचं आहे त्याच्यात खेडेगावात आजारी जास्त पडत नसेल आणि बाहेरचं काही दवाखाना वगैरे करत नाही, ते घरचंच काहीतरी करतात. हां, खेडेगावात कसं ताज्या ताज्या भाज्या विकून घरातल्या घरात करतात. आपल्याला इथे भाजी एवढे एवढीच फक्त स्वस्त मिळाली, ती चाळीस रुपयाला होती कोली कॉली कॉलीफ्लॉवर. बाकी काहीच नव्हतं. तीस रुपयाला मेथी होतं, स्वस्त काहीच नव्हतं. वीस रुपये पावशेर गवार, वीस रुपये पावशेर भेंडी, सगळं महाग महागच होतं. पालेभाज्या खाऊ म्हणतं खूप महाग महाग होतं. ते तांदूळ असा वीस रुपये. पण आहे त्यात तुम्ही शहरामध्ये दोन मुलं आणि मुलगी, दोन मुलं आणि परत नंदांचं वगैरे असतंच काही ना काही, ख म्हणजे भाच्यांचं वगैरे, आपलं सण वार काहीतरी कार्यक्रम वगैरे असतात. तसं तुम्ही शहरामध्ये राहताना आहे त्यात समाधानी राहू शकता का, मलाच सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर मी नव्हते त्यांच्या मताशी सहमत, कारण ते गावाकडे जाणार आहेत. आता पावसाळा सुरू झाला की त्यांचं कुल्फीचं, परत ते त्यांच्या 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 गावी जातात, शेतीचं बघतात. आता त्यांची बायको सांभाळते शेती. तर तुम्ही काय म्हणता याच्याविषयी? पण ते सुखी होते, त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं समाधान वगैरे, ते एक छान वाटलंच. आपलं देवधर्म करून आपलं तेवढं व्यापार करत जगतात, आयुष्य चांगलं जगतात ते, सुखी समाधानी प्रामाणिक जीवन जगतात. आजोबांचं खूप छान वाटलं. पण तुम्ही तुम्ही त्या मताशी काय ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जे पहिल्यांदा चॅनलवर आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न व चांगला चक्र तुमच्या नामस्मरणात ठेवा. मी ना कोबी असं ग्लास, खोजदार ग्लास घेऊन खटखट करते. आता व्हिडिओमध्ये आवाज येईल म्हणून मी नाही केले खटखट. तुम्ही कसं कोबी कापता? काही जण ते मशीन हे असते डबा, असं वडलं की दोरा ते बारीक होऊन येत आहे. तुम्ही कशाने कोबी कापता सांगा. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.